आमदार साहेब मारता का तुम्ही आम्हाला अंजीरपटाने याच्यावरनं आमचा जीव आमच्या गणपती आता टेम्पो पलटे आला माहित आहे गणपती डायरेक्ट गणपती मोडला काय करता तुम्ही काय करू सांगा आता गणपती मोडला आमदार साहेब आता तुम्हाला का काय करू शिंदे सरकार पहिले ऐंशी करोड काय ऐंशी करोड रुपये दिले ते करत होत ना काम ऐंशी करोड नाही साडेतीनशे करोड दिले मग दिल्यात पण करत हो दादा गणपती मोडलाय सुप्रीम वाला हे करा ना सुप्रीम कोर्टात गेले ना त्याला कोण काय कर तुम्ही येत तुम्ही ना ग्रामीणचे आमदार अरे बाबा मी आहे ना दादा माझे तुम्ही आमदार आम्ही शिंदे बोलू का काय काय बाबा हे लक्ष देत नाही हे बघा आमचे गणपती मोडले आहेत शिंदे तुम्ही काय करता तुमचं लक्ष नाही का भिवडी मध्ये मलाही सांगा आठ मी याला गेलो कुठे तुम्ही आज होली तुमची मुला तुमची इज्जत मुलांनी केली नाही विचार करा तुम्ही कुठले होली मेरेच्या हजे हो तुम्ही पण तुम्ही कुठल्या रोडवर जात असाल ना आज किती परिस्थिती खराब झाली किती लोक मारतात मारते मी काय करू मला सांगायचं मी माझा प्रयत्न चालू आहे काय प्रयत्न चालू आहे तुम्ही लक्ष देत हो तुम्ही दे माहितीये कसं काय तुम्ही बोलता मला समजत नाही बोलू का तुम्हाला काय करायचं मी माझा प्रयत्न चालू आहे काय करायचंय काय करायचं बोलतो ही ट्रॉफिक आहे ना ट्रॉफिक ही दुसरी होण्याचं शिक्षण घेतला तो विषय आज तो ट्राफिक वाल्याचा विषय झाला ना तर ते नऊ ते रात्री नऊ असं सकाळी नऊ बंद होईल रात्री नऊ वाजता चालू होईल म्हणजे ट्राफिकचा विषय ना तर रात्री नऊ वाजता चालू होईल सकाळी नऊ ला बंद होईल हा आहे आता लोकांच्या गणपती आल्या तर त्याच्याकरता ते सर्व हे नियोजन करायला लागतो ना लोकांच्या गणपतीने का बोलू बोला का तुम्ही आपले गणपती आल्यात असं सर्वांच्या माझ्या पण इथे गणपतीच आहे ना हा लोकांचे तर गणपती माझ्याकडे तर लोकांना पण दर्माज आहे लोकांकडे पण आहेत तुम्ही एक रुपया जर तुम्ही एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असा का तुम्हाला सत्तर कोटी रुपये दिले ते काय केले कोटी नाही आता साडेतीनशे कोटी रुपये दिल्यात पण मी काय करू त्याला तो ठेकेदार करतो त्याला मी काय करू मग ठेकेदाराला निलंबित करा ना ठेकेदार कसं निलंबित करता येईल आपले बापालेले का काम करत नाही साहेब का काम तुम्हाला तुम्हाला करत आमदार आहे हो ना तर तुम्ही एक काम करा मी माझ्या मी ट्रॅफिकवाल्यांची बिटी लावली सर्वांची बिटी लावली तर रस्ते खड्ड्या बसण्याची पण मिटिंग लावली त्याला काय करू मला सांगा आता आता तो टेंडर त्याने का नाही तो कोणतरी ठेकेदार घेईल आणि चालू करत लागेल भले आम्हाला तिथं आम्हाला लक्ष देवा लावा ना आम्हाला पगार द्या आम्ही राहतो अजून काय बोलू चालेल चालेल तसं करतो मी हा मी काय सांगतो हॅलो हा हा प्लीज मेहरबानी करा पोरेवाला आमच्या मरल्या आता एक्झाम चालू होणार आहे गणपती नंतर ते पोरेबालांचा जर दा हे झाला तर तुमच्या आणि तुम्हाला लोक शिव होता काय की पाऊस जर पा, का थोडा थांबला ना तर पावस ह्याच्यात करता येईल ना काहीतरी आता तो पाऊसच थांबाचा था, पाच सहा दिवस झाला पाऊसच चालू आहे आता ते पीडब्ल्यूडी वाल्यानं था, मी बोलवलं ते खड्डे भरा असं ते म्हणतो साहेब पाऊस थांबल तर भरू ना कसा हे करून सांगा आता दोन दिवस पाऊस दोन दिवस पाऊस दोन दिवस पाऊस लोकांमध्ये भरले का नाही भाऊ पाऊसच चालू आहे ना आज पण किती पाऊस पडत होता बघितला का आता तुम्हाला सांगतो एक आंबाडीला आपल्याच गावाचा टेम्पू पलटी झाला ना त्याला पलटी झाला गणपतीचा मनका उडव उडवला